समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Mumbai police भरती परीक्षेच्या नुकत्याच जाहीर झालेल्या निकालामध्ये खटाव तालुक्यातील वडूज येथील जय मल्हार करिअर अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी मोठं यश मिळवलंय. या परीक्षेत जय मल्हार आठ विद्यार्थी यशस्वी ठरले आहेत. या यशस्वी विद्यार्थ्यांमध्ये दिगंबर शंकर जाधव, पवनकुमार संजय चव्हाण, विजय मारुती कारंडे, विशाल पंकज राऊत, मारी अलगर कुटुंबर, सागर अर्जुन पोकळे, दीक्षा दिलीप ढमाले, कोमल परमेश्वर निकम यांचा समावेश आहे. या विद्यार्थ्यांचा अकॅडमीचे संस्थापक नगरसेवक बनाजी पाटोळे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना यशस्वी विद्यार्थ्यांनी सांगितले की जय मल्हार अकॅडमीच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे शारीरिक चाचणीची तयारी करून घेण्यात आल्यामुळे भरतीमध्ये चांगले यश मिळवता आले. तसेच निवासी मुलींना घरच्या कुटुंबाप्रमाणे वागणूक मिळत असल्याचं सांगितलं.
दिलीप ढमाले, माझं गाव टेंभू कराड. माझी ही पहिलीच भरती आहे. फक्त एकोणवीस वयात मी भरती झाल्या. ही सगळं फक्त पाटोळे सर, माझी फॅमिलीमुळे शक्य झाले. या सगळ्यांनी खूप माझ्यावरती मेहनत घेतल्या. माझ्या घरच्यांनी माझ्यावरती खूप पैसा वगैरे लावला, माझ्यावरती खूप मेहनत केली. पैसे मला मला कोणतीच गोष्ट कमी पडून दिली नाही. आणि आपण बाहेर राहिल्यानंतर आपल्याला आपल्या आईवडिलांसारखं राहायला म्हणजे कोण सांभाळत नाही असं म्हणतात, पण हे हे सगळं पाटोळे सरांच्या जवळ आल्यानंतर समजलं की हे सगळं समज खोटे असतात. पाटोळे सरांनी कायम बहिणीप्रमाणे प्रेम दिलं, घरचे घरची कधी कमी भासू दिली नाही. माझं फिजिकल म्हणजे मी आधी कधीच ग्राउंड वगैरे काही केलं नव्हतं, काय एक्सपिरियन्स नव्हता. झिरो एक्सपिरियन्समधून आज फक्त पाटोळे सरांमुळं ग्राउंड झालं, लेखी झाली. ग्राउंडला मी चाळीस मार्क घेतले, लेखीसाठी नव्वद मार्क होते. हे सगळं फक्त आणि फक्त पाटोळे सरांच्यामुळे शक्य झाले. Thank you. Jai Malhar academy Vaduj मी आभार मानते. Thank you.
नाव कोमल परमेश्वर निकम, मी मायणीची. माझं अ, पेपरची मार्क आले नव्वद आणि माझी फिजिकल आली त्रेचाळीस. मी फिजिकलला पाटोळे सरांकडे जय मल्हार अकॅडमीला होते. पाटोळे सर खरंच फिजिकल खूप छान घेतात. ते यांनी मला एवढं इम्प्रूव्हमेंट केलं ना की माझं.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कदम, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.